नमस्कार, cooking with Sayra and Samina चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवूया बेसनचे मोदक. त्यासाठी मी कढईत घेतलं आहे दोन चमचे तूप आणि दोन कप बेसन घालून आता आपण त्याला भाजून घेऊया. बारीक गॅस ठेवूनच भाजायचा म बेसन, म्हणजे छान भाजलं जाईल, खाली तळाला चिटकणार नाही. कढई थोडी जाडबुडाचीच घ्या आणि बाजूच्या गॅसवर आपण ड्रायफ्रूट भाजायला ठेवूया. बदाम आणि काजू घेतलेत मी, तुम्हाला तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही घेऊ शकता. बारीक गॅस करूनच भाजायचं, व्यवस्थित भाजलं जाईल. आपलं बेसन आता थोडं थोडं कलर बदलत चालला आहे, बघा तुम्ही पाहू शकता. ते आता भाजत आलेलं आहे. त्याच्यात आपण आता अर्धा कप रवा घालून तो पण बेसन बरोबर आपण भाजून घेऊया. तो छान हलवून हळूहळू बारीक गॅसवरच भाजायचं. तोपर्यंत साईडला आपण आता साखर वाटून घेऊया. त्याच्यासाठी घेतली आहे मी दीड कप साखर. तोपर्यंत रव्यामध्ये अजून थोडं बेसन पिठामध्ये तूप टाका, एक दोन चमचे मी घातलेत. गरज लागेल तसे थोडं थोडं तूप टाकून आपण भाजून घेऊया. आता आपली साखर पण वाटून झा झालेली आहे आणि बेसन पीठ पण भाजलेलं आहे. तर मी त्याला गॅस बंद करून खाली घेतलं. त्यामध्ये आता आपण आपली वाटलेली साखर मिक्स करूया. गरम असतानाच मिक्स करायची. मिक्स करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मग थोड्या वेळासाठी आपण त्याला झाकून ठेवून देऊया. पाच दहा मिनिटांनी परत खोलून आपण त्याला मग व्यवस्थित अजून थोडा वेळ हलवून घेऊया आणि मग आपले ड्रायफ्रूट वगैरे आपण थोडे जाड जाड असे मिक्सरवर वाटून घेऊया. हे बघा तुम्ही पाहू शकता असे वाटलेले आहेत मी. मग आपण तो आपलं बेसन पीठ आणि रवा जो भाजून ठेवलेला आहे ते पण आपण मिक्सरवर थोडंसं फिरवून घेऊया, म्हणजे साखर व्यवस्थित मिक्स होईल. हे बघा मिक्सर फिरवर फिरवून घेतल्यावर आपलं पीठ असं झालेलं आहे. थोडं हाताने हातात घेऊन ट्राय करायचा, बघायचा गोळा होतो का नाही ते. मग पाहिजे असेल तर अजून थोडंसं वरून तूप टाकून घ्या किंवा एक दोन चम्मच दूध पण टाकू शकता तुम्ही. मग आता आपण त्यामध्ये वेलची पावडर आणि आपले ड्रायफ्रूट्स वाटून ठेवलेले मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण थोडंसं एक चिमूटभर मीठ पण टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
मिक्स करून व्यवस्थित बघायचा गोळा होतो का. होत नसेल तर एक दोन चम्मच दूध टाकून आपण पीठ मिक्स करून घेऊ आणि मग साच साच्यामध्ये पीठ घालून आपण असे मोदक करून घेऊया. हे बघा, असा होतो, मस्त छान दिसतो. अशा प्रकारे आपण आपले सर्व मोदक तयार करून घेऊया. हे मोदक खूप छान होतात, चवीलाही खूप छान लागतात. एकदा ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.